मी डॉक्टर खोब्रागडे, युवा ग्रॅज्युएट फोरमचा सदस्य आहे
सभागृहामध्ये विद्यार्थ्यांसाठी तरुणांसाठी लढणारा उमेदवार युवा ग्रॅज्युएट फोरम नागपुर पदवीधर निवडणूक रिंगणात देणार.
आणि या ठिकाणी पदवीधर मतदारसंघाच्या पत्रकार परिषदेसाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
बघा पत्रकार परिषद GRAPHENE WORLD NEWS.
12-13 वर्षापासून नागपूर विद्यापीठ असो किंवा रोजगाराचा प्रश्न असो, तरुणांचे प्रश्न असो, मला तरी असं वाटतं की काँग्रेस आणि भाजप या पक्षांपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही विद्यार्थ्यांचे आणि तरुणांचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. इवन विद्यापीठामध्ये सुद्धा तुम्ही बघा की विद्यापीठामध्ये सुद्धा आम्ही जी प्रायोरिटी विद्यार्थ्यांना आणि तरुणांना देतो ते त्या प्रमाणात प्रायोरिटी हे भाजप प्रणित उमेदवार किंवा काँग्रेस प्रणित उमेदवार देत नाही आणि त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे आणि त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांच्याच दृष्टिकोनातून या संपूर्ण याच्यामध्ये काम करत असल्यामुळे विद्यार्थी आणि तरुण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या पाठीशी आहेत. आम्ही त्या प्रकारचं उमेदवार कुठला उभं करायचं या दृष्टिकोनातून गेल्या एक वर्षापासून काम करत आहोत. शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. आम्ही उमेदवाराची स्क्रुटिनी करत आहोत. उमेदवार हा एज्युकेटेड असायला पाहिजे, तो तरुणांसाठी लढणारा असायला पाहिजे, त्याला शैक्षणिक क्षेत्राची जाणीव असायला पाहिजे, त्याला धोरणात्मक प्रश्न हाताळता आले पाहिजे. असे पुष्कळसे असे क्रायटेरिया आम्ही ठेवलेले आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्याची स्क्रुटिनी करत आहोत. नाहीतर आम्ही जर हे जर मुद्दे जर ठरवले किंवा हे जर पॅरामीटर जर ठरवले नाही तर ज्या प्रकारे भाजप आणि काँग्रेस उमेदवाराची म्हणजे उचलला आणि उभं केलं अशा प्रकारचे होते आणि जी अपेक्षा असते त्या अपेक्षेची परिपूर्तता होत नाही. ते त्या उमेदवाराकडून निवडून आल्यानंतर सुद्धा त्या क्षेत्रामध्ये तो काम करेल, त्याच्या मागचा उद्देश म्हणजे कारणच हे असतो की त्याला त्या क्षेत्राबद्दल नॉलेज नसतो किंवा जाणीव नसतो. त्याच्यामुळे आम्ही हरलो तरी चालेल किंवा जिंकलो तरी चालेल, पण तो उमेदवार जो आहे तो उमेदवार स्ट्रॉंग असायला पाहिजे. जर हरला तर तो रस्त्यावरती उतरून तरुणांच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी लढणारा पाहिजे आणि जिंकला तर सभागृहामध्ये जाऊन तो तरुणांच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी लढणारा पाहिजे. अशा प्रकारचा आम्ही उमेदवार या ठिकाणी उभं करणार आहोत. आम्ही मागच्या वर्षी सुद्धा त्याच पद्धतीने काम केलेलं आहे, यावेळेस सुद्धा त्याच पद्धतीने काम करणार आहोत. आमचं म्हटलं मी की आमचं संघटन 6 जिल्ह्यामध्ये प्रस्थ आहे, प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आम्ही ते संपूर्ण जो स्ट्रक्चर आहे तो आम्ही ॲक्टिव्ह केलेला आहे. आता प्रत्येक तालुका म्हणजे तुम्ही कुठल्याही तालुक्यामध्ये म्हणजे इकडे जर वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये पुलगावला गेले आणि तिकडे जर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही कुठल्या तरी आपण वरोरा असो, भद्रावती असो किंवा गोंदिया जिल्ह्यामधला तिकडे आमगाव असो, सालेकसा असो, या भागात जर गेले तर आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आणि ते अतिशय ॲक्टिव्ह पद्धतीने ते आता रजिस्ट्रेशनसाठी लागलेले आहे. विधान परिषदेमध्ये निवडून आलेला जो सदस्य असतो तो काउंट केला जात नाही. सरकार बनवण्यामध्ये काउंट केला जात नाही आणि सरकार पाडण्यामध्ये पण काउंट केला जात नाही. त्याच्यामुळे तो इतर पक्षामध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही. विधान परिषदेमध्ये गेलेला जो सदस्य असतो, मग तो शिक्षक मतदारसंघाचा असो किंवा तो पदवीधर मतदारसंघाचा असो किंवा जो राजकारणामध्ये जो घोडे बाजार चालतो तो घोडे बाजार विधानसभेमध्ये चालतो, तो परिषदेमध्ये चालत नाही. त्याच्यामुळे ही निवडणूक परिषदेची असल्यामुळे इथं तसं प्रकार होण्याचं काहीच चान्स नाही आहे. त्याच्यामुळे तो जो कोणी प्रतिनिधित्व जाईल तो फक्त आणि फक्त ज्या उद्देशासाठी गेलेला आहे, तरुणांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी, शैक्षणिक क्षेत्राची प्रगती व्हायला पाहिजे यासाठी जो आहे तो उद्देश साकार करण्यासाठी तो नितांत प्रयत्न करेल. आमचा तोच उद्देश आहे ना. आम्ही निवडणुकीमध्ये यासाठीच उतरलेलो आहोत की हे जे क्षेत्र आहे, शिक्षक मतदारसंघामधून निवडून गेलेला जो उमेदवार आहे त्यांनी शिक्षणाच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी लढायला पाहिजे, शिक्षकांच्या हक्कासाठी लढायला पाहिजे. पण असं होताना दिसत नाही. काँग्रेसमधून निवडून गेलेला माणूस हा काँग्रेसच्या हक्कासाठी अधिकारासाठी लढतो आणि भाजपमधून निवडून गेलेला माणूस हा भाजपच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी लढतो. आम्ही या निवडणुकीमध्ये उतरण्यामागचा उद्देशच तो आहे की शिक्षकामधून निवडून गेलेल्या माणसानं शिक्षकासाठी लढायला पाहिजे आणि पदवीधर मतदारसंघामधून निवडून गेलेल्या माणसाने पदवीधरांसाठीच लढायला पाहिजे, त्याचा आवाज बुलंद करायला पाहिजे.
हो, नाही, ओके. नाव.
सर्वप्रथम नमस्कार. मी राहुल अलबते, सिनेट सदस्य आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाला. आम्ही मागच्या वेळेस आम्ही निवडणूक लढवली होती पदवीधर मतदारसंघाची. त्याच्यामध्ये आम्हाला खूप छान एक्सपिरियन्स आलेला होता की ज्या नॅशनल लेवलच्या पार्ट्या ज्या संलग्नित त्यांचे सदस्य होते, उमेदवार होते, ते उमेदवार काँग्रेस प्रणित उमेदवार आणि BJP प्रणित उमेदवार यांना सोडलं तर सगळ्या नॅशनलाइज पार्टीचे जे उमेदवार होते ते खूप मागे पडले. आणि त्यांच्या याच्यामध्ये जर बघितलं प्रमाणामध्ये तर आम्ही खूप पुढे होतो त्यांच्या. आणि आम्हाला असं वाटते की लोकांनी आम्हाला पसंत केलेलं आहे आणि होऊ शकते म्हणजे आता जे निवडणूक आहे त्याच्यामध्ये आम्ही जी पूर्णपणे ताकद लावत आहोत, मुद्दे हे पूर्ण विद्यार्थ्यांशी संबंधितच आहे. सर्वप्रथम आम्ही शैक्षणिक मुद्दे तर आम्ही घेतोच आहे. शिक्षणानंतर म्हणजे प्रत्येक विद्यार्थी जो शिक्षण घेतो आहे तो शिक्षण पुढे जाऊन त्याला व्यवस्थित रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून तो घेतो. आणि आमचा मेन उद्देशच तो आहे की रोजगाराला जे विद्यार्थी आहेत, जे पासआउट झालेले आहेत त्यांना रोजगार व्यवस्थितपणे उपलब्ध व्हावा. जास्तीत जास्त आपले पदवीधर किंवा ग्रॅज्युएट झालेले लोक जे आहेत ते मायग्रेट होतात. प्रत्येक विद्यार्थी हा बघतो की माझे व्यवस्थित एज्युकेशन झालं की मी पुण्याला गेलो पाहिजे किंवा मग बँगलोरला गेलो पाहिजे किंवा दिल्लीला गेलो पाहिजे, मोठ्या सिटीमध्ये गेलो पाहिजे, जेणेकरून त्याला जास्तीत चांगल्या प्रकारे त्याला रोजगार उपलब्ध व्हावा. विजयाचे समीकरण असे आहे, सर्वात प्रथम तर रजिस्ट्रेशन जास्तीत जास्त झाले पाहिजे. जेवढे रजिस्ट्रेशन करण्यामध्ये आपण यशस्वी व्हाल तेवढेच जिंकण्याचे चान्सेस आपले जास्त असतात. आरोप आम्ही म्हणू शकत नाही, ते आपापल्या पद्धतीने करतात. आता ते किती प्रमाणात त्यांना प्रिफरन्स देतात याच्यावर ते डिपेंड असतं. अजित वंजारी साहेब बघा, ते लोकांनी त्यांना पसंत केलं, त्यांना निवडून दिलं, परंतु मला असं वाटतं, माझं पर्सनल मत हे आहे की जवळपास 4 वर्ष ते गायब होते. जवळपास 4 वर्ष ते कुठेच दिसले नाही. आणि जेव्हा निवडणूक येतात तर निवडणुकीच्या दृष्टिकोनाला निवडणुकीला पाहूनच ते पुढे आले आणि आता सध्या ते दिसायला लागलेले आहे. जवळपास 4 वर्ष ते दिसले नाही. आमच्या उमेदवारामुळे आम्हाला फायदा झाला.
ह्या निवडणुकीला पब्लिक डोमेनमध्ये आलं. पूर्वी काय व्हायचे की टोटल रजिस्ट्रेशन हे 40-50 हजार व्हायचे, 50,000. मी म्हटलं ना की काही लोकांनी ह्या निवडणुकीला बंदिस्त करून ठेवलेलं होतं. स्पेसिफिक लोकांनाच ते माहीत होतं, ते निवडणूक व्हायची, ते लोक निवडणुकीला जायचे, मतदान करायचे आणि निवडून. फर्स्ट टाइम आम्ही सगळ्या लोकांनी याला ग्लॅमराईज केलं, याला पब्लिक डोमेनमध्ये आणलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन, 2 लाख नियर अबाउट रजिस्ट्रेशन, आणि त्यामध्ये पुष्कळसे रजिस्ट्रेशन हे रिजेक्ट केल्या गेले. आता ती कुणाची चुकी आहे त्यांचं त्यांना माहीत, प्रशासनाची चुकी आहे की कोणी जाणीवपूर्वक ते रजिस्ट्रेशन रिजेक्ट केलं हे त्यांना माहीत. परंतु आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन केलं होतं आणि 1,10,000 20,000 मतदारांनी त्यावेळेस आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला होता. नाहीतर पूर्वीच्या वेळेस 30-35 हजारांनी पदवीधर मतदारसंघाचा माणूस निवडून यायचा. यावेळेस नियर अबाउट 56-57 हजारांनी समतुल्य तीनही कॅन्डिडेट असून सुद्धा 56,000 त्याला जिंकण्यासाठी लागलेले होते. म्हणजे ही निवडणूक पब्लिक डोमेनमध्ये आल्यानंतर, सर्वसामान्य लोकांपर्यंत आल्यानंतर त्याचा प्रभाव काय पडला हे मागच्या वेळेसच्या निवडणुकीमधून लक्षात आलं.
तर मागच्या वेळेस निवडणूक झाली होती तेव्हा मतदार यादीमध्ये घोळ झाला होता असं वाटतं की काय?
मागच्या वेळेसची जी निवडणूक झाली होती त्यावेळेस मतदार यादीमध्ये घोळ झाला असं वाटत नाही आम्हाला. आणि थोडंफार जर एखाद्याचं काही डॉक्युमेंट्स क्लिअर नसणार तर रिजेक्ट झालं तर ती प्रोसेस आहे, रिजेक्ट होतं. पण आमचं असं काही त्यावेळेस सुद्धा नव्हतं, आता सुद्धा. कारण हे EVM मशीनसारखं मतदान नाही आहे, हे मॅन्युअली तुम्हाला मतदान करावं लागते. या सगळ्या इथं प्रिफरन्स राहतो. म्हणजे ही निवडणूक प्रोसेस एवढी किचकट आहे की लोक मतदारांना समजावून सांगावं लागते की तुम्हाला मतदान कसं करायचं आहे, ते फर्स्ट प्रिफरन्स कसं द्यायचं, सेकंड प्रिफरन्स कसं द्यायचं, ते शिफ्टिंग कसं होते, ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगायला लागते. खरं पाहिलं तर गेल्या 60-70 वर्षामध्ये ह्या निवडणुकीबद्दल सर्वसामान्य लोक किंवा एज्युकेटेड लोक हे एज्युकेटेड व्हायला पाहिजे होते की मतदानामध्ये मतदान कसं करायला पाहिजे बाबा. पण काही लोकांनी ज्यांची मक्तेदारी या निर्वाचन क्षेत्रामध्ये होते त्या लोकांनी जाणीवपूर्वक सर्वसामान्य लोकांना मतदान कसं करता हे कळूच नाही यासाठी रणनीती आखलेली होती. कदाचित आम्ही मागच्या वेळेस ते मोठ्या प्रमाणामध्ये पब्लिक डोमेनमध्ये आणलं, त्याच्यामुळे ते लोक थोडे एज्युकेटेड झाले. आता लोकांचं आम्हाला हे येतो की निवडणूक केव्हा आहे, निवडणूक केव्हा आहे, रजिस्ट्रेशन केव्हा करायचं, तर हा फरक आहे.
6 वर्ष लोटले, किती?
हा
6 वर्ष लोटले आता.
6 वर्ष लोक
किती वाढतील असं वाटतं?
यावेळेस तर नियर अबाउट 50 ते 60 हजार आणखी वाढायला पाहिजे पदवीधर.
पुढचे आणि एकूण किती?
हो, म्हणजे टोटली 2 लाख, 2.5 लाख, 2.75 लाखापर्यंत रजिस्ट्रेशन व्हायला पाहिजे. आता ते डिपेंड करते की प्रशासन या रजिस्ट्रेशन प्रोसेसला पुढे कशी घेऊन जाते, कारण नोटिफिकेशन्समध्ये प्रशासनाने जी अवधी दिलेली आहे ती फार कमी अवधी दिलेली आहे आणि आम्ही ते सगळे प्रॅक्टिसेस करून आहोत. आम्ही मागच्या वेळेस सुद्धा रजिस्ट्रेशन करून आहोत. 2014मध्ये किशोर गजबे असताना त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रोसेस केलेली आहे. तर ज्या पद्धतीने त्यांनी कालावधी दिलेली आहे यावेळेस, तेवढ्या वेळेमध्ये रजिस्ट्रेशन प्रोसेस मोठ्या प्रमाणामध्ये होईल असं वाटत नाही. परंतु काही नाही, प्रत्येक वर्षीची एक पद्धत आहे की प्रशासनांना जर वाटलं की आपली मतदार यादी पूर्ण होत नाही आहे किंवा रजिस्ट्रेशन पूर्ण होत नाही, तर प्रशासनसुद्धा त्याची तारीख वाढवत असते, एक्सटेंड करत असते. तर मला असं वाटतं की ते 1-1.5 महिना ही प्रोसेस चालेल.
पदवीधर झाल्यावर कंपल्सरी करावं असं नाही वाटत का? ज्याने पदवी घेतली त्याची नोंदणी कंपल्सरी केली जावी.
नाही, 2060च्या नियमानुसार, 1960च्या जी ॲक्ट आहे त्यानुसार पदवीधर मतदारसंघाची जेव्हा केव्हाही निवडणूक येणार तेव्हा त्याची नोंदणी किंवा मतदार यादी हे नव्याने निर्माण करावे अशा प्रकारचा नियम आहे. गंमत कशी आहे की इथल्या पदवीधर मतदारसंघाचं जो क्रायटेरिया आहे की नागपूर शहरामधून, म्हणजे तो कुठल्याही देशातल्या कुठल्याही युनिव्हर्सिटीमधून तो शिकला, म्हणजे एज्युकेशन घेतलं तरी चालेल, परंतु तो नागपूर विभागातला जे 6 जिल्हे आहेत तिथला रहिवासी असायला पाहिजे. गंमत काय होते ना की आपल्या भागातले मुलं सुद्धा नागपूर विभागातून शिकतात, परंतु एम्प्लॉयमेंटसाठी म्हणा, रोजगारासाठी म्हणा, ते मायग्रेट होत असतात, त्याच्यामुळे ते कन्सिडर होत नाही. त्याच्यामुळे नव्याने नेहमी ज्यावेळेस निवडणूक येत असते त्यावेळेस ती नव्याने नोंदणी करावं लागत असते.
आणि कन्सिडर होत नाही म्हणजे ते आहेत ते इथलेच ना, त्यांचं नागरिकत्व इथलंच आहे ना.
हो, नागरिकत्व इकडे, पण ते राहायला तिकडे गेले ना आता. म्हणजे 2019मध्ये जो व्यक्ती रजिस्टर्ड झालेला आहे आणि तो रोजगारासाठी जर पुण्या मुंबईमध्ये जर गेला असेल तर तो तिथल्या पदवीधर मतदारसंघामधला मध्ये एलिजिबल होणार, तिथं तो मतदार होणार, तो इथं नाही होणार. इथला मुख्य क्रायटेरिया आहे की जो कोणी इथं मतदार होणार तो या 6 जिल्ह्यामधला रहिवासी असायला पाहिजे.
रहिवासी म्हणजे पण काय
रहिवासी म्हणजे त्याच्या रेसिडेन्शियल 6 जिल्ह्यामधला असायला पाहिजे.
रेसिडेन्स ते असतेच ना त्याच्यासमोर.
तर तो चालेल ना, त्याच्या ॲड्रेस प्रूफ त्याचा जर असेल तर तो इथं मतदार होणार.
पुण्याला गेलं पदवीधर, त्याचं राशन कार्ड तिथे पुण्याला थोडीच बनवते तो.
हां, नाही, पण असे पुष्कळसे लोक करतात की इकडे एज्युकेशन घेतात आणि मग तिकडे जातात. कदाचित अदर स्टेटचे मुलं, इतर विभागातले मुलं इकडे शिक्षण घेण्यासाठी येतात आणि आपापल्या गावी जातात, त्यांना कन्सिडर करता येणार नाही ना.
त्यांना नाही बनवून देत ते शाळेत.
ॲक्च्युली काय आहे, जो तुम्ही ॲड्रेस म्हणत आहे, तर पदवीधर मतदारसंघामध्ये जे फॉर्म भरले जातात तर त्याकरिता जो ॲड्रेस प्रूफकरिता आधार कार्डला एक कन्सिडर केलं जातं की आधार कार्डमध्ये आता खूपदा काय होते, जे Student मायग्रेट होतात किंवा दुसरीकडे जेव्हा जातात आणि 5 वर्ष 10 वर्ष दुसऱ्या शहरात जेव्हा राहतात तर त्यावेळेस ते तिथचं आधार कार्ड बनवून घेतात नवीन ॲड्रेसमुळे, कारण की बाकी सर्व डॉक्युमेंट आणि या सर्व गोष्टी. तरीसुद्धा तिथे एक ऑप्शन असतो की त्यांच्याकडे जर दुसरं ॲड्रेस प्रूफ असेल ह्या 6 जिल्ह्यापैकी तर ते ॲड्रेस प्रूफ म्हणून सबमिट करू शकतात. पण असे मुलं किंवा असे लोक भरपूर कमी असतात. आम्ही आमच्या लेवलने प्रयत्न करतो की बाहेर ठिकाणी जे मुलं गेलेले आहेत त्यांनासुद्धा कसं ह्या election चं महत्त्व समजावून इथे बोलवता येईल election च्या दिवशी आणि वोट करता येईल. आणि दुसरं की ह्या election मध्ये आपल्याला असं सुट्टी डिक्लेअर राहत नाही की तुम्हाला सुट्टी राहील त्या दिवशी की तुम्ही वोट करून या, जसं बाकी जनरल election मध्ये होतो. तर तो एक महत्त्वाचा कारण असतो की एखादी व्यक्ती का बरं आपल्या वर्किंगमधून सोडून किंवा वेळ काढून तिथे यावं, हा एक महत्त्वाचा एक फॅक्टर याच्यामध्ये आहे. त्यामुळे मॅक्सिमम लोक याच्यामध्ये वोट करायला जात नाही. पण आम्ही ज्या पद्धतीने याचा अवेअरनेस करतोय त्यामुळे लोकांमध्ये तो एक भावना निर्माण झालेली आहे की हा आमचा अधिकार आहे, आम्ही भारताचे नागरिक असल्यामुळे हा आम्ही बजावला पाहिजे. आणि त्यामुळे तुम्ही जर बघाल ह्या पदवीधर मतदारसंघाच्या पूर्ण इतिहासामध्ये पहिल्यांदा मागचे जी 2020ची जी पदवीधर मतदारसंघाचं election झालं तिथे वोटिंग पर्सेंटेज हा 75% होता आणि याच्या आधी तो कधी 50%ही क्रॉस झाला नाही. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जो बदल झाला त्याचा जर क्रेडिट कुणाला जात असेल तर तो फक्त आणि फक्त युवा ग्रॅज्युएट फोरमला, कारण जवळपास त्या 2 लाखामध्ये 80,000 वोटर आम्ही क्रिएट केलेले होते. तर अशाच पद्धतीने आमचं काम आताही सुरू आहे. मागच्या जानेवारी महिन्यापासून आम्ही भरपूर रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि अजूनही आम्ही लोकांना अपील करतोय की जे कोणी पदवीधर आहेत त्यांनी थोडंसं अवेअरनेस ठेवून ह्या election चं महत्त्व समजून कशा पद्धतीने आपण आपल्या येणाऱ्या जनरेशनसाठी याचं महत्त्व क्रिएट करू शकतो. कारण की हा एक शिक्षण विभागाशी कनेक्टेड असलेला हा election असतो आणि शिक्षण हे अतिशय प्रायमरी लेवलची गोष्ट आहे आज प्रत्येक फॅमिलीकरिता. त्यामुळे भविष्याचं जनरेशन जी येणार आहे त्यांना लक्षात ठेवून आपण ह्या election ला महत्त्व दिलं पाहिजे आणि हे सर्व आपल्यासारख्या पत्रकाराच्या माध्यमातून होऊ शकते, तो विश्वास आम्हाला आहे. त्याकरिताच आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स कॅन्डिडेट डिक्लेअर करण्याच्या आधी घेतली, जेणेकरून रजिस्ट्रेशन प्रोसेस फास्ट व्हावं. जोपर्यंत रजिस्ट्रेशन होणार नाही तोपर्यंत ह्या election ला महत्त्वच राहणार नाही, कारण की वोटर जेवढे जास्त असतील तेव्हाच ह्या election मध्ये महत्त्व क्रिएट होतो. म्हणून आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त वोटर कशा पद्धतीने क्रिएट करता येतील. Thank you.
सर्वांचे नाव आहे.
नाव.